तर नमस्कार मंडळी, आज आहे गौरीपूजन आणि इथे माझी पुरणपोळीच्या स्वयंपाकाची तयारी सुरू केली आहे. मी पुरणाला चटका वगैरे द्यायचा चालू आहे माझा. आणि पुरणाला चटका देऊन झाल्यानंतर आपण महालक्ष्मीची आरती करणार आहे.
विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देवी जय देवी जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय.
त्रिभुवनी
मी पाहता आता तू कैसे नाही, चारित्र मले परंतु न बोलले काही, चाही विवाह करिता पडलो प्रभावी.
इथे महालक्ष्मीची आरती झाली होती आणि ह्यावेळेसच्या महालक्ष्मी आपल्या महादेवाच्या पिंडेची पूजा करताना बसवल्या होत्या. तर ही पिंड जी आहे ती घरीच बनवली होती आम्ही. आणि कसं वाटली ती पिंड महालक्ष्मी आपला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि ते भज्याचं पीठ मी मगाशीच मळून ठेवलं होतं. म्हटलं आरती झाल्या झाल्या लगेच भजी आणि आमटी करून घ्यायला येईल म्हणून, कारण खूप उशीर झाला होता आणि अजून आपल्या महालक्ष्मीला नैवेद्य पण ठेवला नव्हता. पुरणपोळी तर अगोदरच झाली होती बनवून आणि आता फक्त भजी, पापड आणि आमटी राहिली होती करायची, तर ते पण आता मी पटकन करून घेणार आहे. आणि महालक्ष्मीला नैवेद्य.
हो, आपलं तुम्ही असंच घ्या व्हिडिओ.
आणि इथे पटपट अशी भजी बनवून घेते. आमटी झाली होती मगाशी फोडणीला टाकली होती, तुम्ही बघितलंच. आणि तुम्ही कुठल्या म्हणजे कशा महालक्ष्मी बसवल्या ते नक्की मला कमेंट करून सांगा बरं का. तुम्ही बघितलंच आता आपल्या महालक्ष्मीला नैवेद्य दाखवून झालेला होता आणि म्हटलं चला पाया पडायचं राहिलं होतं, पाया पण पडून घ्यावं. आणि तुम्हाला हा आपला गौरी पूजनाचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.